सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोसिथ, महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स जिल्ह्यात विमानतळ व्हावे हो पर्यटकांच्या संख्येत वाढ व्हावी या उद्देशाने विमानतळाची उभारणी केली आहे टर्मिनल इमारतीचे उद्घाटन झाले पण विमान कधी उडणार ते सांगा असा सवाल माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी केला मिळतील असे प्रदूषण आणा अशी मागणी देखील मुख्यमंत्र्यांकडे जयकावकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृह स्वप्न साकार करणार एक नात विश्वासाच महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस केंद्रीय मंत्री माननीय सुरेशजी प्रभू प्रभू सन्मानिय उद्योग मंत्री सुभाषजी देसाई पशु मत्स्य या विभागाचे मंत्री राज्यमंत्री त्याचप्रमाणे आमचे पालकमंत्री दीपक केसरकर खासदार विनायक राऊत उपस्थित सर्व आमदार जिल्हाधिकारी सी ओ एस पी अन्य अधिकारी मंचकावरी सर्व मान्यवर उपस्थित पत्रकार मित्र उपस्थित बंधुनो भगिनीनो आणि तरुण मित्र सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे या जिल्ह्यात विमानतळ व्हावा या भावनेतून हा विमानतळ बांधण्यात आला खाजगीकरणातून बांधण्यात आला श्रीयुत मस्कर यांनी हे बांधकाम केलेलं आहे बांधकाम आणि सर्वच काम अतिशय सुबक आणि सुंदर झालेलं आहे आणि आज टर्मिनलचं उद्घाटन आहे माझी माननीय मुख्यमंत्र्यांना आणि श्री सुरेश प्रभूना विनंती एवढीच आहे आज टर्मिनल जरूर उद्घाटन होत आहे पण विमान कधी उडणार ते कृपया वाचतात चांगलं आमचे सर्वांचे लक्ष डोळे लागून राहिले आहे विमान लँड कधी होईल आणि बरं टेक ऑफ कधी होईल एवढ्यात का आम्हाला प्रवास कधी करता येईल एवढी व्यवस्था आपण सुरू केला सिंधुदुर्ग जिल्हा एक पर्यटन जिल्हा म्हणून विकसित होईल राज्याच्या तिजोरीमध्ये भर टाकू शकेल असं काम हा जिल्हा करू शकेल एवढी क्षमता या जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यामुळे लवकरच विमान वाहतूक सुरू करा आवश्यक त्या गोष्टीची पूर्तता करा माझ्या त्यासाठी शुभेच्छा मान्य मुख्यमंत्री अन्य प्रोजेक्ट पण डिजिटलच्या माध्यमातून त्यांचं उद्घाटन केलेलं आहे मी शुभेच्छा देईन मी टीका करायला आलेलो नाही पण माननीय मुख्यमंत्री महोदय हे प्रकल्प दोन हजार चौदा पासून रखडलेले आहे आज तुम्ही साईट वर जाऊन बघाल तर काही नाहीये आज, आज आपण इथून उद्घाटन केलं पण साईट वर काही दिसत नाही कारण हा प्रकल्प आनंदवार प्रकल्प होतो आहे तिथे ग्रामस्थांना मच्छिमारांना पण याची कल्पना नाही आहे आणि त्यामुळे हा प्रकल्प आज उद्घाटन झालं ठराविक मुक्तीमध्ये मंत्री महोदय त्याचं काम सुरू व्हावं आणि ते पूर्ण व्हावे हो अशी माझी अपेक्षा आहे बाकी अन्य वेगवेगळे उपक्रम आणि त्यासंबंधी लाभार्थींना या ठिकाणी अनुदान म्हणा मानधन म्हणा सन्मान करण्यात आला मी त्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करेन नाणार प्रकल्प रद्द केला त्याच्याबद्दलही तुमचे मी आभार मानतो काल तर मानलेलेच आहे आज परत मानतो हा कोकण कोकण राहू द्या कोकणी माणूस कोकणी माणसासारखा असू द्या त्यात फरक करायचा कोणी प्रयत्न करू नका क्रांती जरूर घडवा पण ती विकासाच्या बाबतीत घडवा दरडोई उत्पन्न वाढेल असे काही उपक्रम आला आडारीचा प्रकल्प चार वर्षात दगडी ठेवला गेला नाही एवढ्या जर कंपन्या आल्या असत्या तर हजारो मुलं मुली या तिथे कामाला लागल्या असत्या चार वर्षात काही झालं नाही आणि आत्ता आपण प्रयत्न करतो करा तरी माझी ठिकाण आहे आज सुरुवात केली चार वर्षात तीन वर्षात दोन वर्षात तरी नोकऱ्या मिळतील नोकऱ्या मिळतील असं काही करा आणि याच्या पुढे तरी प्रदूषण होईल असे कोकण उद्ध्वस्त होईल असे प्रकल्प या जिल्ह्यात आणू नये अशी विनंती करतो मुख्यमंत्री आले आहेत त्यांचं स्वागत करणं माझं काम आहे टीका करणं किंवा या ठिकाणी टीका करणं हे माझं काम नाही आहे पाहुण्यांचं स्वागत करणं हा सिंधुर्गवाद्यांचा धर्म असतो आणि तोच अदा करणं माझं काम आहे मला या ठिकाणी मान सन्मान आदर आणि बोलण्याची संधी दिली आणि म्हणून साष्ट्राचा मी अतिशय ऋणी आहे Jai Hind Jai Mata